आज आपण इयत्ता दुसरी मधील एक तांबडा भोपळा ही कविता आनंदाने म्हणूया. मी पुढे म्हणेल, तुम्ही माझ्या मागे म्हणा. तुम्ही तयार आहात? चला तर मग सुरू करूया. एक तांबडा भोपळा विळीवर कापला, त्याच्या उभ्या फोडीमध्ये अर्धा चंद्र लपला. एक तांबडा भोपळा उन्हात वाळवला, पाठीवरती बांधून बाळ्या पोहू लागला. एक तांबडा भोपळा तंबोऱ्याला लावला, कुणी तारा छेडताच साथ करू लागला. एक तांबडा भोपळा पाय लावले त्याला, गेला टुनुक टुनुक घेऊन म्हातारीला. एक तांबडा भोपळा कुठ होता पळाला, गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. गणिताच्या पुस्तकात जागोजागी मिळाला. समज आवडली तुम्हाला कविता? Thank you.